हा तो निर्दयी खिळा ज्याच्यामुळे आमचे एवढे हाल झाले. प्ले केला आहे तर ती आता अशी फटफट फटफट करून चालते. जे आहे थोडं भुयारमध्ये आणि पाहायला खूप इंटरेस्टिंग वाटतंय. आपल्या गाडीत टोटल चार पंचर निघालेले आहे. हाय हॅलो नमस्कार आदाब सत श्री अकाल जय जिनेंद्र केमचो. कसं काय, मी तुमच्या सर्वांची लाडकी Anchor Gauri Manbhas आणि आली आहे भुसावळ इथल्या विल्हाळे गावात महादेवाचं दर्शन घेण्यासाठी. तर मी इथपर्यंत कशी पोहोचली आणि रस्त्यात मी काय काय अडचणी फेस केल्या त्या तुम्ही आधी पहा. तर आम्ही चाललो एका ठिकाणी आणि गाडीमध्ये हवा भरतोय का बरं ही माझ्या मागे बसली आणि हवा गेली गाडीतली. Jalgaon वरनं आपण पोहोचलोय भुसावळच्या ह्या एरियामध्ये आणि आपण हवा भरली होती ना, तर त्या हवेने आपल्याला ह्या एरियात पोहोचवलं. आणि ही पुन्हा एकदा दिसते एवढी बारीक आहे, पण ही माझ्या गाडीच्या मागे बसली आणि गाडीचं डायरेक्ट टायरच पंक्चर झालंय. तर आता आपण इथून <laughs> आता
गैरसमज दूर झाला लोकांचा, म्हणजे मी फक्त बारीक दिसते पण वजनदार आहे.
आता आपण गॅरेज शोधणार शोधणार आहे. प्रमिलाची दीदी आहे आणि दीदी गाडी घेऊन आली होती. आम्ही ही गाडी घेऊन जाणार होतो पण आम्ही कॅन्सल केलं आणि ह्या गाडीचं आता पंक्चर काढायचं आहे. तर विषय असा आहे की आता आम्ही पंक्चर गाडी चालवतोय गॅरेजवर नेण्यासाठी. आम्हाला माहिती की आमची गाडी पंक्चर आहे, तरी लोक आम्हाला सांगताय की अरे बेटा पंक्चर गाडी रे, दादा गाडी पंक्चर झाली आहे. हा तो निर्दयी खिळा ज्याच्यामुळे आमचे एवढे हाल झाले. आपल्या गाडीत टोटल चार पंक्चर निघालेले आहे आणि ते भाऊ तिकडे पंक्चर काढताय. एक मोठं पंक्चर आहे आणि दोन जुने पंक्चर परत निघाले आणि अजून एक पंक्चर झालाय. तर पाहिलं तुम्ही की माझे कसे हाल झाले इथपर्यंत येण्यासाठी. आता आपण जाऊयात आणि महादेवाचं दर्शन घेऊयात. सो चलो मेरे साथ.
ॐ नमः शिवाय. ॐ नमः शिवाय. ॐ नमः शिवाय.
Om Namah Shivaya.
महादेवाच्या आरतीत एक ओळ आहे ज्यात शंकर पार्वती आणि गावाचा उल्लेख आहे. ऐसा शंकर शोभे Uma velhada ही ओळ तुम्ही म्हटली असेल आणि ऐकलीही असेल. मी आज आलेल्या गावाचं नाव देखील आहे विल्हाळे आणि येथील शिवलिंग सामान्य नसून ते श्रीयंत्रावर स्वयंभू आहे. येथील मंदिर हेमाडपंथी शैलीतील असून नऊशे वर्ष पुरातन असल्याचं सांगितलं जातं. अशा प्रकारे आपण महादेवाचं दर्शन घेतलंय आणि या व्हिडिओ मध्ये मी जरा कमी बोलली कारण इथं चालू आहे डीजे. तर या मंदिरात आपण दर्शन घेतलंय कपिलेश्वर महादेव मंदिराचा सगळा इतिहास तर मी तुम्हाला सांगितला आहे. त्याच्यानंतर इकडे ह्या बाजूला आहे खोलेश्वर महादेव मंदिर, जे आहे थोडं भुयारमध्ये आणि पाहायला खूप इंटरेस्टिंग वाटतंय. तर आता आपण दाखवू तुम्हाला. आणि ह्या आजी येत आहेत मला मंदिर दाखवायला. हा बरं, दहा पायऱ्या खाली खोले म्हणे ते मंदिर. तर हे मंदिर आहे आणि या महादेवाचं नाव आहे खोलेश्वर महादेव मंदिर. तर असं भुयार भुयार वाटतंय. आता चला माझ्यासोबत तुम्ही पण पहा. तर हे Mahadev mandir आहे, खोलेश्वर महादेव मंदिर. आणि ह्या ज्या पायऱ्या आहेत ना, ह्या खूप छोट्या छोट्या पायऱ्या आहेत, ज्या आहेत पूर्ण दहा. आणि आता मी आली वरती. तर आपण कपिलेश्वर महादेव मंदिर पाहिलं, खोलेश्वर महादेव मंदिर पाहिलं आणि मी दुसऱ्या श्रावण सोमवारी आली इथं. तर उद्या एकादशी आहे आणि त्याची आज दिंडी निघते, तर आपण ते पाहणार आहोत. इथं बऱ्यापैकी तयारी झाली आहे आणि आता मी तुम्हाला ते दाखवते.
तर इथं शूट करायला आली तेव्हा डीजे चालू होता आणि आम्ही त्यांना सांगितलं की डीजे बंद करा, तेव्हा तर त्यांनी डीजे बंद केला आहे. तर आता आपण त्यांना thank you म्हणायला जाऊ. Thank you दादा, डीजे बंद केला तुम्ही त्याच्यासाठी. बाय.
बाय.